विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील विशेष करून हद्दवाढ भागात नागरी सुविधेबाबत प्रश्न उपस्थित होत आहे. दक्षिणमधून इच्छुक असलेले सोमनाथ वैद्य यांनी हद्दवाढ भागात मूलभूत सुविधांसाठी निधी देण्याची मागणी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. या हद्दवाढ भागातील भारतीय जनता पार्टीचे माजी सभागृह नेते तथा आमदार सुभाष देशमुख यांचे कट्टर समर्थक मानले जाणारे श्रीनिवास करली यांनी सोमनाथ वैद्य यांना पत्र देऊन पाठिंबा दर्शवला आहे. त्याच करलीबाबत आता त्यांच्या प्रभागात प्रचंड नाराजी आहे. नीलमनगर भागातील इंगळे वस्ती ते आशा मराठी शाळेकडे जाणारा रस्ता अतिशय खराब झाला आहे. एक पाऊस जरी झाला तरी चिखल होऊन कोणतेही वाहन यावरून जात नाही. नागरिकांना चालत जाणे सुद्धा मुश्किल झाले आहे. वाहने घसरून पडल्याने अनेकांचे छोटे मोठे अपघात झाले आहेत. या चिखलातून वाट काढताना वृद्ध, महिला यांचा तोल जाऊन अनेक जण जखमी झाले आहेत. या भागातील नागरिकांनी नगरसेवकांच्या कारभारावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. सांगा श्रीनिवास करली, आम्ही करायचे कसे, असे प्रश्न उपस्थित होत आहेत. मुळात श्रीनिवास करली हे मागील अनेक वर्षांपासून भाजपचे नगरसेवक आहेत. मागील काळात त्यांना सभागृह नेतेपदाचे बक्षीस सुभाष देशमुख यांनी दिले. मग सभागृह नेत्यांचा निधी गेला कुठे? या भागाचे आमदार सुभाष देशमुख यांनीही दिलेला निधी गेला कुठे, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत.
हां, बोला, तुम्हाला काय रस्त्याचा काय प्रॉब्लेम आहे इथं?
पोरांना शाळेला जायला यायचा प्रॉब्लेम आहे. चिखल असल्यामुळे पाय घसरून पोरं पडते, म्हाताऱ्या माणसाला जायला यायला रस्ता नाही आहे.
आता तुमचा रोड कुठल्या बाजूला आहे?
आमचं इंगळे वस्ती.
इंगळे वस्ती हाच रोड आहे का?
लक्ष्मी मंदिर.
म्हणजे कुठलं वाहन येत नाही?
कुठलं वाहन येत नाही, काय नाही. मी तर पडले, माझ्या पायाला असं बँडेज घातलेत.
अरे बाप!
मला चालताच येत नाही. आज मी दोघं बोलायचं म्हणून कसं कसं बाहेर आले मी.
बरं.
आता दवाखान्याला खर्च कोण करणार? नगरसेवक सांगितलं तर ऐकत नाही.
आले त्यांचं बी घ्या.
हां.
टाकी कसं नेऊ?
काय आहे तुमच्या रोडची अवस्था काय आहे?
जातच येत नाही आता गाडी. गाडी गेले की अडकती तर.
होय.
हो.
म्हणजे तुम्हाला खूप प्रॉब्लेम.
कस्टमर डिलिव्हरी देता येत नाही मला.
बरं, म्हणजे ह्या रस्त्याने तुम्ही जाता येत आहे?
हो, नेहमी येतो जातोय.
हां.
ते शाळेला जाता येईना बघा.
ओके. लहान मुलांना शाळेत नेताना तुम्हाला, हॅलो, तुम्हाला काय अडचण?
काय गाडी चांगली झाली हो का?
असा लहान मुलांना शाळेत नेताना अडचण.